नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. शहरातील पद्मानगर या परिसरातून एका सहा मजली इमारतीवरून एका तरुणाने उडी मारून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार बुधवार दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास वालचंद कॉलेजच्या मागे पद्मनगर या ठिकाणी असलेल्या बिल्डिंगच्या सहाव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली आहे. भागवती प्रसाद अन्नलदास, वय वर्ष पस्तीस, राहणार वज्रेश्वरी नगर, कर्णिकनगर, सोलापूर असे आत्महत्या केलेल्या व्यक्तीचे नाव आहे. सदर घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. सदर मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय या ठिकाणी पाठवण्यात आला असून अधिक तपास पोलीस करत आहेत.